नमस्कार, मी ऋषिकेश जोगदंडे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा THE TIMES OF PUSADच्या एका नवीन आणि विशेष अशा भागामध्ये तुमच्या सर्वांचं सहर्षाचं स्वागत करतो. आपल्या पुसद शहरासह तालुक्यातील अपघाताचे सत्र दिवसेंदिवस वाढतच आहे. वाहनावरील अनियंत्रण अशी जी स्पीड आहे त्यामुळे मोठे असे अपघात पुसद शहरात घडत आहे. यामध्ये कित्येक व्यक्तींना आपला जीव गमवावा लागत आहे आणि वेळ परत्वे त्यांना मोठी इजासुद्धा होत आहे. आज दिनांक 3 मार्च 2025 रोजी काहीच वेळापूर्वी अंदाजे अर्ध्या घंट्याखाली 11:45 वाजताच्या सुमारास पुसद शहरातील जे अतिशय वर्दळीचं ठिकाण आहे छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे ST बसने एका सायकल स्वाराला चक्क धडक दिली. आता ही धडक एवढी भीषण होती की जे सायकल स्वार आहे सायकल स्वाराच्या डोक्याला, पाठीला, हाताला आणि कमरेला सुद्धा भयंकर असा मार लागलेला आहे. सद्यस्थितीत त्यास उपजिल्हा रुग्णालय पुसद येथे आणण्यात आलेले आहे. परिस्थिती ही तेवढी भीषण नाही, परंतु अपघात अतिशय भयानक झालेला आहे. ही घटना पुसद शहरातील जे छत्रपती शिवाजी महाराज चौक आहे, जे बसस्टँडकडे येणारा मार्ग आहे, गोल्डन टी सेंटरच्या समोर एक्झॅक्ट झालेला आहे. आता गाडीचा नंबरसुद्धा आपल्याजवळ आलेला आहे. जी गाडी आहे ST MH 07 C 9289. आता त्यावर यवतमाळ पुसद असं लिहून आहे, परंतु काचवर व्हाईट अक्षरामध्ये पुसद हिंगोली पुसद असं सुद्धा लिहून आहे. आता हा अपघात आज दिनांक 3 मार्च 2025 रोजीच्या 11:45 वाजताच्या सुमारास, सकाळच्या सुमारास घडलेला आहे. सुदैवाने यामध्ये जो व्यक्ती आहे अपघातामधला तो वाचलेला आहे, परंतु त्यास जे उजवा चाळा आहे, डावा चाळा आहे, पाठीवर मोठ्या प्रमाणावर घासलेला आहे. आपण बघतो की मोठ्या प्रमाणात पुसद शहरात अतिक्रमण वाढलेले आहे. शासन प्रशासन कोणत्याही प्रकारची उपाययोजना करण्यासाठी कार्यक्षम आपल्याला दिसत नाही आणि त्याचमुळे मोठ्या प्रमाणावर आपल्याला तसे अपघातही दिसत आहे. आता जेव्हा मी घटनास्थळी जाऊन बघितलं आणि काहीच वेळापूर्वी जे व्यक्ती आहे ज्यांचा अपघात झाला त्यांचंही नाव आपल्याला कळलेलं आहे. त्यांचं नाव सांगतो पहिले आणि नंतर घटना सांगतो मी. दिलीप पांडुरंग घाटोळ, वय अंदाजे 65 वर्ष, राहणार महावीर नगर पुसद. आता हे छत्रपती शिवाजी महाराज वाड येथे त्यांच्या नातेवाईकांच्या घरी जात होते, परंतु छत्रपती शिवाजी महाराज चौकात मागून येणाऱ्या ST बसने जे MH 07 C 9289 Yavatmal Pusad, त्यावर पांढऱ्या अक्षरामध्ये पुसद हिंगोली पुसद या बसने त्यांना चक्क मागून धडक दिली आणि धडकही एवढी भीषण होती की ते चक्क दोन्ही चाकांच्या मधामध्ये आले. सुदैवाने ते त्या चाकाखाली आले नाही, नाहीतर हा अपघात अतिशय भीषण राहिला असता आणि त्या व्यक्तीचा तिथे जीवही जाऊ शकला असता.
आपण बघतो पुसद शहरात दिवसेंदिवस जे अपघाताच्या घटनेत लक्षणीय वाढ होत आहे, ही खूप भयानक बाब आहे. कोणत्याही प्रकारची शासन प्रशासनामार्फत उपाययोजना होताना आपणास दिसत नाही, म्हणूनच अशा प्रकारचे अपघात पुसद शहरात दिवसेंदिवस वाढत आहे. आता वाजलेले आहे 12:30. सद्यस्थितीमध्ये आपण आहे उपजिल्हा रुग्णालय पुसद येथे. आता इथेच सदर व्यक्तीवर उपचार सुरू आहे आणि जी बस आहे ती अद्यापही छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे जे घटनास्थळ आहे तिथेच उभे आहे. शहर पोलीस स्टेशनचे पोलीस प्रशासन तिथे हजर झालेले आहे आणि जे ट्रॅफिक पोलीस आहे ते सुद्धा हजर झालेले आहे. परंतु जे अतिक्रमण आहे, जे वाहनावरील अनियंत्रित स्पीड आहे, आडवी तिडवी गाडी चालवणे, यावर कोणत्याही प्रकारचे नियंत्रण नसणे, अशाच घटनेमुळे मोठ्या प्रमाणावर पुसद शहरात अपघाताच्या घटनेत लक्षणीय वाढ होत आहे. ही खूप भयानक बाब आहे. या घटनेसंबंधी आणखीही माहिती आपण लवकरच प्रसारित करू. बघत राहा the times of Pusad. धन्यवाद.